कालची जी घटना आहे अतिशय गंभीर आहे आणि त्या ठिकाणी बाहेर गेल्याच्या नंतर जे हावभाव करण्यात आलेले आहेत ते अतिशय अश्लील आहेत. आपल्या या सभागृहाला काळीमा लागणारे ते हावभाव आहेत. ते क्लिप आल्याच्या नंतर बाहेर आम्हाला शर्मेने मान खाली घालावी लागते अध्यक्ष महोदय. आणि खूप हातवारे केले, खूप आव आणला म्हणजे माणूस खूप बहादर होतो अशातला काही भाग नाही अध्यक्ष महोदय. इथं आलेला सभागृहामध्ये प्रत्येक प्रतिनिधी तो त्याच्या त्याच्या भागामध्ये त्याचंही काहीतरी योगदान असतं, त्याचं कर्तृत्व असतं. आणि म्हणून काही लोकांचे अजून दुधाचे दात पडलेले नाही अध्यक्ष महोदय, आणि ते आव आणणार आणि ते काय पण शब्दप्रयोग करणार. अध्यक्ष महोदय, ही शोभा देणारी गोष्ट नाही. आपल्या राज्याची एक संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे. मान मर्यादा आपण ठेवतो, याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी बावणबीर होणार. अध्यक्ष महोदय, कडक शब्दामध्ये त्या ठिकाणी शासन होण्याची आवश्यकता आहे.